जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
कैलास भाऊ पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष, ह्याच्या अगोदर बरेच अध्यक्ष होऊन गेले, चांगल्या काळामध्ये पळून गेले, काँग्रेस बरबडली, पिंपरीमध्ये काँग्रेसच राहिली नव्हती, अशी मोजकी मंडळी होती. पण आज कैलास भाऊंचं आपण अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी काँग्रेस जिवंत ठेवली. या कमी वयामध्ये त्यांनी या पिंपरी चिंचवडचं नेतृत्व ज्यावेळेस करत होते, मी बाहेरनं ऐकायचो, मी आर पी आयमध्ये अध्यक्ष म्हणून होतो, स्वतः ओढून आणलेलं पद होतं ते. काही असतं, ज्यावेळेस चांगली कामं करतो आपण त्यावेळेस विरोध नक्कीच असतो आणि विरोधक आपल्या जवळचेच होत असतात. पण कैलास भाऊंनी जे काम केलं पिंपरी चिंचवडमध्ये, मला आधी मला अतिशय आनंद झाला की ते नेतृत्व तुम्ही स्वीकारलंय ते अतिशय चांगलं आहे. भले लोक कमी असू द्या, पण तुमच्या नेतृत्वामध्ये लोक जमा होतील, म्हणजे मनामध्ये मी बोलतो त्यांच्याबद्दल, कारण का ह्या काँग्रेसच्या काळामध्ये मोठी झालेली आहेत आणि काँग्रेसने केलेली आहे. रामकृष्ण मोरे साहेब असतील त्या काळामध्ये तर त्यांचे लंगोटी धरणार माहिती नाही, पण मी त्यांना ओळखतो. आणि अशा माध्यमातून जेव्हा प्रत्येक काळामध्ये ज्यावेळेस जो माणूस आपला पक्ष चालतो एकटा, त्यावेळेस हे अनेक लोक जेव्हा असं एकत्र करतो त्याला स्वाभिमानी म्हणतात. तर ते कैलास भाऊच्या अंगामध्ये कसब आहे आणि नेतृत्व करताना आणि स्वच्छ मनाने करता येत नाही. आज मी त्यांचं कार्य बघून शनी आज मी काँग्रेसमध्ये जर माझ्या परी घरी परत जर घरी जर आलो असेल तर त्यांचं नेतृत्व बघून आलो. लोकांनी माझं कट केलेलं होतं. हमेशा हे असंच व्हायचं, पण आपल्याला काय हरकत नाही, तरी पण मी काँग्रेसवर प्रेम करतच राहिलो, सतत करत राहिलो. आणि जरी मी तिकडे गेलो असेल तरी पण ते करतच होतो. हे माणसाच्या मनामध्ये जे पहिलं पहिलं आहे आज की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये की आज नेतृत्व तुमचं चांगलं असल्या कारणाने ही हे सर्व जी समुदाय आहे, लाट आहे ना, ती आज उभी झालेली आहे. आणि तुम्ही जो निर्णय घेणार आहे तो खूप चांगला घेणार आहे. आणि असं नेतृत्व करणारा जर नेता जर आपल्या पाठीशी जर असेल तर आपल्याला त्याचं खरंच कौतुक करण्यासारखा नेता आहे. माझ्या मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी कैलास भाऊ तुम्ही घाबरू नका, तुमच्या पाठीशी अजून लोक आहेत. तुम्ही जो निर्णय घ्याल या चांगला या वाईट, त्या चांगल्या वाईटला आम्ही तुमच्या बरोबर संगत राहणार आहे.
तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला योग्यच वाटणार आहे आणि ह्याच्या पुढं काँग्रेसची ताकद वाढल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला आज ग्वाही देतो. ही सर्व गेलेली मंडळी परत येणार आहेत काँग्रेसच्या पैकी. आणि आज जो तुम्ही जे सांगितलं की आपल्याला रोखण्यासाठी, आज तसं म्हणायला गेलं तर घटना बदलणार आहे. या घटनेच्या आधारे जर तुम्ही आम्ही जे सर्व जगतोय त्या घटनेच्या आधारे जगतोय. आज महागाई काय झालेली आहे, आज रोजगार नाही आहे, आज सर्व परिस्थिती वाईट झालेली आहे. आज ते पाहून क्षणी डोळ्यातनं पाणी येतं. भले मी जरी खात असोल तरी जे शेजारच्याला बघून क्षणी सुद्धा डोळ्यातनं पाणी येतं, कारण का हे प्रेम आहे आपल्या हृदयामध्ये. आणि हे प्रेम कधी ना कधीतरी चांगल्या चांगल्या विचाराचं चांगलंच होत असतं, हे नेहमी म्हणत असतात लोक. तर आपण या ठिकाणी आज मी आपल्याबरोबर आलेलो आहे आणि कैलास भाऊ, तुमचं मार्गदर्शन चांगलं आहे म्हणून मी आलोय. हे त्याच्यामध्ये आपण सुधारून घ्या मला व्यवस्थित पद्धतीने. काही माझ्याकडनं जर चुकीचं येडे वाकडे जर एखाद्या वेळेस होणार नाही, पण जर झालं तरी पण आपण समजून घेण्याचा नेतृत्व करणारा आपला राजा आहे, पिंपरी चिंचवड शहराचा अध्यक्ष. हे नेतृत्व हे तुमचं कायम असंच राहावं, असंच आमचं प्रेम तुमच्यावर राहणार आहे आणि सदैव राहील. आज मला ह्या ठिकाणी माझा सन्मान झाला आणि आज मी प्रवेश केला आणि त्यांच्या हातचा मला प्रवेश झाला, हे मला खूप आनंद वाटलेला आहे.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
त्या ठिकाणी
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. कैलास भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कैलास भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मल्लिकार्जुन खड़गे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया गांधी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रियंका जी गांधी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाना पटोले जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर कैलाश भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विश्वजित कदम.
काँग्रेस पक्षाचा, विश्वजित कदम आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.